सर, बीड प्रकरणातला गोट्या गीते याला मकोका कायद्यातून बाजूला करण्यात आलेला आहे. नेमका
गोट्या गीते हा या राज्याचा जावई आहे अशी रिव्हॉल्वर फिरताना त्याची व्हिडिओ होती, मला धमकी देताना त्याची व्हिडिओ होती. कोण विचारणार? अरे नशीब चांगलं, अजून वाल्मिक कराडला सोडला नाही यांनी. वाल्मिक कराडला सोडला नाही, नशीब समजायचं आपलं.
पण एवढे गंभीर आरोप असताना देखील
यामध्ये दोघांवर
गोट्या गीते हा कमीत कमी 4-5 हत्यांमधला आरोपी आहे. किंबहुना परळीमधलं जे प्रकरण होतं ज्याच्यामध्ये त्यांनी त्या माणसाचं नाव विसरलो मी, ज्याची हत्या झाली होती, त्या हत्यामध्ये ज्यांनी गोळ्या मारल्या तो गोळ्या मारणारच गोट्या गीते होता, महादेव मुंडे नाही. ते म्हणा असंच प्रकरण होतं. आम्ही अजून 2 मिनिटात सांगू शकेन. म्हणजे ते प्रकरण राजकीय प्रतिस्पर्ध्याला जेलमध्ये घालण्यासाठी म्हणून वाल्मिक कराडनी रचलं होतं. जो मेला त्याला मारलं, त्या गोट्या गीतेने मागणं त्याला गोळ्या घातल्या आणि नाव दुसऱ्याचं घेतलं. पोलिसांना हे सगळं माहिती आहे. महाजन नावाचे पोलीस अधिकारी होते. संतोष देशमुखच्या प्रकरणात देखील हेच महाजन होते. आणि हा महाजन हा निव्वळ वाल्मिक कराडचा पगारी नोकर होता. अशा प्रकाराने जर गुंडगिरीला तुम्ही वरदहस्त देणार असाल, राजश्रय देणार असाल, तर मग पत्रकारांना मारहाण झाली याच्याबद्दल एवढं दुःख काय व्यक्त करायचं? महादेव मुंडेची हत्या झाली, त्याची बायको रडते, आत्महत्याचा प्रयत्न केला. मी मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो की कमीत कमी त्यांनी त्याच्यात लक्ष घातलं. पण माझा प्रश्न आज मुख्यमंत्र्यांना आहे की जमील शेखच्या हत्या प्रकरणात आपण स्वतः आम्हाला सांगितलेलं की फेर चौकशी करतो, कुठे ती फेर चौकशी? आरोपी आजही मोकाट फुटतायत, सगळे पुरावे उपलब्ध आहेत. गोट्या गीते काय नाही तर जमील च्या हत्याकांडातला दुसरा आरोपी काय, सगळे सारखेच आहेत. जर त्यांना राजकीय आशीर्वाद देऊन ठेवून देणार, कोएलिशनचं गव्हर्नमेंट आहे म्हणजे मिलीजुली सरकार आहे, मिलीजुली सरकारमधल्या एका माणसाचा खास माणूस जर आरोपी असेल तर मग त्याला वाचवा. गोट्या गीते हा कोणाच्या पक्षाचा आहे हे वेगळं सांगायला नको.